सांगलीमध्ये नव्याने सुरू होत आहे पुणे महामार्गावरील श्री जोशी यांचे सुप्रसिद्ध चंद्रविलास भुवन हे रेस्टॉरंट. सांगली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी चंद्रविलास भुवन हे रेस्टॉरंट सर्वहित हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर महेश शहा व त्यांचे सुपुत्र प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर नमन शहा यांच्या पुढाकाराने सुरू होत आहे. चंद्रविलास भुवन हे रेस्टॉरंट गेली अनेक वर्षे सातारा पुणे हायवेवर ग्राहकांच्या सेवेसाठी उत्तम रुचकर पदा खाद्यपदार्थ देऊन उभे आहे. ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद या ठिकाणी मिळत असल्यामुळे याची एक शाखा सांगली या ठिकाणी सुरू होत आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संजय भोकरे ग्रुप ऑफ टेक्नॉलॉजीचे संस्थापक अध्यक्ष संजय भोकरे हे होते. यावेळी सांगलीतील अनेक व्यावसायिक व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन या भागातील ज्येष्ठ नागरिक मालेकर यांनी केले. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुण्यांचे शुभेच्छापर भाषण देखील झाले. आभार प्रदर्शन सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक सुमंत कुलकर्णी यांनी मानले. ग्राहकांना स्वच्छ आणि रुचकर असे खाद्यपदार्थ देण्याचे आश्वासन यावेळी बोलताना श्री जोशी यांनी दिले. या उद्घाटन सोहळ्याचा समारोप चंद्रविलास भुवनमध्ये बनवलेल्या खाद्यपदार्थांचा ग्राहकांनी आस्वाद घेत करण्यात आला.
असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते त्यांचं ते वस्ताद नावानं परिचित आहेत. वस्ताद कसं आपला हातचा ठेवतो की नाही, सगळे जरी कितीही प- पैलवानांना शिकवलं तरी आपला एक हातचा ठेवतो तसं नाही. <laughs> बरोबर बरोबर. तर हे आणि त्याचप्रमाणे हे चंद्रविलास हॉटेल ज्यावेळी आहे निघायचं ठरलं तर मी बरेच त्याची माहिती वाचली. त्याच्या ब्रांचेस बऱ्याच ठिकाणी आहेत, सातारमध्ये तर भरपूर आहेत, ते खुद्द सातारचेच आहेत. आणि मला वाटलं चंद्रविलास म्हणजे फक्त रात्रीच उघडा असतंय काय, पण तसं काही नाही आहे, ते दिवसभर उघडा असणार, रात्री दिवसभर उघडा असणार आहे. आणि हा सगळ्यात पेशंटसाठी त्याचा उपयोग होणार आहे आणि त्यांच्या क्वालिटीबद्दल मी फारच ऐकून आहे. आता त्याचा आस्वाद आज आणि उद्या घे- नंतर नेहमीच आम्ही घेणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, घरी वाद झाला तरी आता निश्चिंत काळजी करायची हरकत नाही, यांच्या इथं जाऊन नाश्ता करायला हरकत नाही. आणि समजा पार्सल दिले तर पुन्हा घरी घेऊन जाऊन वाद मिटवता येईल. त्यामुळं <laughs> मला वाटतं.
अंबाबाई अंबाबाई ता- तालीम याचे अध्य प्रसिद्ध अध्यक्ष आहेत. शिवाय भोकरे टेक्निकल इन्स्टिट्यूटचे ते सर्वे सर्व आहेत आणि त्या त्यांना आणि पत्र पत्रकार संघटना, महाराष्ट्र पत्र राज्य पत्रकार संघटना याचे ते संस्थापक अध्यक्ष आहेत.
Sangli Prahar न्यूजकरिता मुख्य संपादिका नीता पाटील.